लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा बुलंद आवाज लोकराष्ट्र न्यूज एक विचार समाज विकासाचा वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा बातम्यांबरोबरच शेती उद्योग शिक्षण साहित्य कला मनोरंजन आणि बरंच काही जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण न्यूज चॅनल लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका येत्या आठ दिवसाची मुद्दा आठ दिवसात जर शाळेची दुरुस्ती नाही केली तर अधिकाऱ्यांच्या खुर्च्या आम्ही त्यांच्या ऑफिस मध्ये बाहेर काढल्याशिवाय राहणार गोंदावले जवळील कचरेवाडीची शाळा आली आहे मोडकळीला विद्यार्थ्यांचा जीव लागलाय टांगणीला शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या खुर्च्या जागेवर ठेवणार नाही असा गंभीर इशारा मनसे जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी दिलाय पाहूया सविस्तर बातमी शिक्षण विभागाचे पूर्णपणे दुर्लक्षामुळे मनसेची आक्रमक भूमिका मनसेचे सातारा जिल्हा अध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी गोंदवल्या नजिक असलेल्या कचरेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या दुरावस्थेची पाहणी केली यावेळी शाळेचा पत्रा वाऱ्यामुळे कधी उडून जाईल याची शाश्वती नाही पावसात विद्यार्थ्यांना पावसाच्या शिडकाव्यापासून वाचण्यासाठी वर्गातच कसरत करावी कुड़ लागते आहे शाळेची इमारत देखील नादुरुस्त असून खिडक्यामधून येणाऱ्या वाऱ्यामुळे विद्यार्थ्यांना थंडीत सुद्धा कुडकुडून बसावं लागतंय त्यामुळे येथे आठ दिवसात जर येथील दुरुस्ती झाली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांच्या खुर्च्या आम्ही जागेवर ठेवणार नाही असा इशारा देखील धैर्यशील पाटील यांनी दिलाय यावेळी विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे विठ्ठल कचरे रामेश्वर कचरे यशवंत कचरे शुभम कचरे विजय लोखंडे हनुमंत लोखंडे अक्षय लोखंडे आदी स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते या ठिकाणी असणाऱ्या चुमुरड्या विद्यार्थ्यांना होणाऱ्या त्रासामुळे स्थानिक नागरिकांनी संबंधित शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना शाळा दुरुस्तीचे प्रस्ताव देखील दिला होता यावेळी अधिकाऱ्यांनी पटाचे कारण पुढे करत चालढकल केली होती आता झाल्यानंतर देखील या शाळेची दुरुस्ती होताना दिसत नाहीये त्यामुळे या शाळा इमारतीच्या स्थानिक नागरिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं भूमिका घेऊन आंदोलनाचा इशारा दिलाय त्यामुळे या ठिकाणची शाळा दुरुस्त होणार का हे पाहणं औत्सुकेच ठरणार आहे डॉक्टर विनोद खाडे लोक राष्ट्र आज आम्ही कचरेवाडी जिल्हा परिषद शाळेला भेट दिलेली आहे येथील कचरेवाडीतील लोकांनी आम्हाला सकाळी फोनवरून सांगितलं होतं की ह्या शाळेला तुम्ही जरा पाहणी करा एक वर्ष झालं आम्ही त्या संबंधित पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना वारंवार प्रस्ताव देऊन सुद्धा आजपर्यंत शाळेचं काय काम झालेलं नाही मग आम्ही आज सर्व पत्रकार बंधूंना घेऊन इथं पोचलो आहे आम्ही आज शाळेच्या समोरील बाजू आणि पाठीमागील बाजू पाहिली असता इतकी वाईट परिस्थिती इथली झालेली आहे की सग वरचा पत्रा सगळा निघालेला आहे पाऊस आला तर आतमध्ये शाळेमध्ये आतमध्ये पाणी येते सगळी मुलं पाण्यामध्ये भिजत आहेत थंडी वारं <coughs> खिडकी एकही नाही पाठीमागे शिल्लक आणि मग संबंधित शिक्षकांना आम्ही विचारलं असतात ते शिक्षकांनी सांगितले की आम्ही सात ते आठ महिन्यापूर्वी त्यांना प्रस्ताव पंचायत समित्यात दिलेला आहे मग आठ महिने होऊन सुद्धा अजून शाळेची दुरुस्ती का केली नाही ही गोष्ट अतिशय चुकीची आहे लवकरात लवकर पंचायत समितीतल्या काही ज्या अधिकाऱ्यांना शाळेची दुरुस्तीबाबतची जी कोण आहेत त्या लोकांनी लवकर लो त्यामध्ये लक्ष घालावं अन्यथा आम्हाला अधिकाऱ्यांच्या खुडच्या जागेवर ठेवणार नाही मी त्या आठ दिवसामध्ये कारण एखादी घटना घडल्यानंतर एखादा मुलगा दगवल्यानंतर किंवा इतर कुठली घटना झाल्यानंतर ह्याच्यामध्ये लक्ष शासन देणार आहे का शासनात एवढ्या मोठ्या मोठ्या स्कीमा देत आहे लाडकी बहीण असो किंवा इतर कुठल्या गोष्टी असो जर ही गोष्ट जर एका दुष्काळग्रस्त तालुक्यातल्या मान तालुक्यातल्या एक कचरेवाडीसारख्या ठिकाणी जर शाळा जर व्यवस्थित नसेल तरी गोष्ट आम्ही कदापि सहन करून घेणार नाही येत्या आठ दिवसाची मुदत आहे आठ दिवसात जर शाळेची दुरुस्ती नाही के केली तर अधिकाऱ्यांच्या खुर्च्या आम्ही त्यांच्या ऑफिस मध्ये बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही लोकराष्ट्र न्यूज नेटवर्क जनसामान्यांचा बुलंद आवाज